तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगवर. तर आज बघा सकाळ सकाळी वाजल्यात 11 आणि आपण गाडीची सगळी कामं बघू शकताय तुम्ही. सगळी कामं आवरून त्यांनी एक नंबरमध्ये निवांत बसले बघा बेडवर. आणि आता आपली ट्रिप तुम्हाला माहिती आहे, आपली ट्रिप छत्तीसगड टू कोल्हापूर चालू आहे. तर ह्या ट्रिपमध्ये आपण नांदेडमध्ये थांबलो आपण, कारण की काल जरा गाडीचं काम त्यांनी केलं आणि आज गाडी खाली होत नाही म्हणून आपण आज निघायचं दुपारी. तर भाया येणार आहेत, म्हणजे आपले बाबाभाई येणार आहेत नंतर दुपारी आवरून त्यांनी एक नंबरमध्ये. मी पण एकदम टकाटक फ्रेशमध्ये झालेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण निघायला चालू केले बघा. आपण आता सध्या हाय म्हणजे नांदेडमधून बाहेर पडत आलोय, आता हायवे लागणार आहे आपण. काय नांदेडपासून निघताना पण आहे का नाही, तिथं बायपासला जिथं गाडी लावलेली की नाही आपण, तिथं पण गर्दी होती. तिथं मग गाडी काय मागं पुढं करून काढली सोडा. आणि आता आपण लागा लागलो हायवेला. आणि कसं आहे, दुपारी निघलो आम्ही 2ला, त्यामुळं ऊन तर ढीगभर पडले आणि आज तर लईच ऊन आहे काय पण म्हणा. आणि विषय कसा होतोय, उन्हातान्हाचा आहे की नाही, टायरीकडे बघून जरा चालवायला लागते. म्हणजे एक 50-100 किलोमीटर गेलं की नाही, टायरी सारखं चेक करायला लागतात, कारण की रस्ता पण असलाच असतोय. आता असला म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की ह्यो सिमेंट रोड हो सगळा, हे पूर्ण आहे की नाही आता पाक सांगलीपर्यंत असा सिमेंट रोड आहे. आणि ऊन तर मगाशी तुम्हाला म्हटलं तर इतकं कडक पडले का नाही मित्रांनो, रस्ता पण गरम झाला आहे आणि त्या टायरी पण फिरत असतात, ब्रेक लागून इकडं तिकडं टायरी अजून गरम होतात आणि रस्त्यामुळं अजून गरम होतात. त्यामुळं जरा गाडी टायरी बघत बघत आहे का नाही गाडी चालवायला लागते. आणि दुपारचं कसं आहे, गाडी लय पळवायला येत नाही, लईत लई 60-65नंच गाडी ठेवायला लागते. कसं आहे, टायरीकडे बघत बघत हळूहळू गेल्यावरच बरं आहे हो. उगाच आणि पळवलं, रस्त्यात पंक्चर झालं आणि कंपनीला उशीरनं पोचलो, गाडी खाली होणार नाही, हे असलं करण्यापेक्षा आपलं आपलं जे टायर बघत बघत गेल्याला बरं हो. म्हणून आपलं भैया गाडी दुपारचं निवांतच असत्या, 55-60 बास. आणि कसं आहे, गाड्या उन्हाचं म्हटल्यावर कोण जास्त फिरवत पण नाही, सगळी संध्याकाळच निघत असतात. आणि विषय कसा आहे मित्रांनो, रस्त्यात कसं आहे, झोपत गाडी चालू जाऊ नका. अशी एकदम ब्रिजचं काम चालू असते, डावीकडे वळायला लागते बघा. त्यामुळं गाडी झोपत कधीच चालवत जाऊ नका, झोप आली तर साईडला लावत जावा, एवढं सांगायचं होतं, बाकी विषय नाही. आम्ही पण झोप आली तर साईडला लावते, असं काही नाही की कंटिन्यू रनिंग करतोय. आणि शक्यतो आम्ही दोघं असल्यामुळं झोप एकाला आली तर एक चालवते, त्यामुळं गाडी थांबवायचं काही विषयच येत नाही. एकटा असला तर सांगायला लागले तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला मी म्हटलं तसं जरा रस्त्यात जरा आज जरा काय ऊन लय जास्त आहे सोडा, त्यामुळं उन्हामुळे जरा टायरी चेक करायला लागतात सारखं. रस्ता पण बघू शकता, सिमेंटचा एकटाक रोड आहे, कुठं हे नाही काय नाही. रस्ता पण गरम झाला आहे ढीगभर, त्यामुळं रस्त्यावरनं वाफा दिसायला लागल्यात मला इथं आता सध्याला, म्हणून टायरी बिरी चेक करायला लागली सोडा. गाडी काय आपण काय 60नं चालू आहे, तरी पण चेक केलेलं बरं असते. दगड बिगडं अशा अडकलेले असतात बघा. आणि आपण आता सध्या आहे लोहा बायपासला, तिथं पुढे येऊन थांबले जरा. हे असं दगड अडकलेलं असते. ओके मध्ये सगळी टायरी बिरी निघूया आता.
मित्रांनो, आपण लातूरच्या अलीकडे थांबले बघा की 20 किलोमीटर. सध्या जरा टायरी पण म्हटलं मस्तपैकी चेक करूया आणि चहा पण पिऊन येऊया. तर आता लातूरच्या अलीकडे थांबले. आता हळूहळू उजेड कमी व्हायला लागलाय, म्हणजे असं हळूहळू अंधार पडायला लागलाय. अजून पण नाही सोडा, अजून तास दीड तास काय अंधार पडत नाही, काय नाही. आणि दुसरी गोष्ट, आता रस्ता पण आहे का नाही मस्तपैकी आता हळूहळू गार व्हायला लागलाय. म्हणजे गरम उन्हात कसं गरम वाफा येतात, आता रस्ता पण गार व्हायला लागलाय, त्यामुळे गाडी पण जरा फास्ट गेली तर काय वाटत नाही. आणि दुपारपासून कसं आपण 60, 55, 60 गेलतो, आता गाडी 70 न जाते, त्यामुळे टायमिंग लवकर आपलं कव्हर होते आणि रस्त्यावरची गर्दी पण आपली कमी व्हायला लागल्या. आणि अशा तऱ्हेनं एक नंबरमध्ये आता मस्तपैकी चहा पिऊया आपण एक नंबरचा, आणि म्हणजे कसा मूड फ्रेश होते. तर चला. आणि मित्रांनो, आपण सध्या आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे जेवणाचं काही टेन्शन घ्यायचं नाही. कसं आहे, इथलं जेवण कसं जरी असलं तरी ओडिसा आणि तिकडे झारखंडपेक्षा तर एक नंबर जेवण आहे. मस्तपैकी भजी घेतले बघा, त्यामुळं भजी कांदा भया बिया भयान चहा घेतला. मला म्हणले भजी खा, ठीक आहे म्हटलं. हे आपलं लातूरच्या अलीकडे आहे का नाही हे हॉटेल आहे बघा, इथं थांबले आता सध्या जस्ट. इथं लक्झरी तेन थांबलेले असतात प्रवासी सगळी, मस्तपैकी चहा भजी तेन खात्यात, नाश्ता करतात. आणि इथं सगळी सोय पण आहे तुम्हाला. चलो तर चला, अजून काय सूरजदादा मावळा लागल्यात, आता निघूया आपण मस्तपैकी. लातूरपाशी गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आपण आता पोहोचले लातूरमध्ये. आता जस्ट लातूरमध्ये सिटीमध्ये पोहोचले बघा. लातूर सिटी मित्रांनो लय मोठे आहे. आत्ता जस्ट आले म्हटल्यावर आता आम्हाला निघायला इथनं एक तास दीड तास जाणार आहे. त्यात जरा दिवस मावळताना आले, त्यामुळे जाम ही ते लागणारच आहे. काय बघूया पुढे गेल्यावर. सध्या तर आम्ही चाललो त्या रस्त्याने जाम नाही, पुढे सिटीत जाम लागला तर थोडाफार ठीक. आणि लातूरमध्ये आपण ज्या पण टायमाला आलोय त्या टायमाला संध्याकाळच होती, त्यामुळं लातूरमधलं आपल्याला दृश्य काही दिसायला आलं नाही, दिवसा कसं असते काय असते. त्यामुळे आता दिवसा बघूया आपण सध्या कसं काय काय असते, तुम्हाला पण दाखवतो मी.
तर मित्रांनो, आपण सध्या थांबले बघा जम्मू ढाब्यावर. आता हे ढाबा आहे सोलापूरच्या अलीकड. आपण इथं मागच्या वेळी ज्ञानोबा संघ आलतो का नाही, तेव्हा जम्मू ढाब्यावर थांबलेलो. रात्री 11 वाजता थांबलेलो. आणि ढाबा पण काय बहुतेक रात्रभर असते चालू असं मला वाटते. आणि सध्या थांबले 8:30 वाजता इथं. टाईम बघितलं नव्हतं म्हणून म्हटलं. आणि गाड्या पण आपल्या सगळ्या थांबतात बघा, ड्रायव्हर मित्रमंडळी. त्यामुळं इथे जेवणच चांगलं मिळते हो. मागच्या वेळी मी आलतो का नाही, त्यामुळं म्हटलं तुम्हाला जेवण एक नंबर मिळते सोडा, शेवभाजी, रोटी हे ते. आता सध्या आपल्या धनुला पण लावले साईडला. कसं आहे, तिला पण आपलं दिवसभर फिरल्या उन्हातानाचं, तिला पण जरा रेस्ट मिळू दे म्हणून म्हणलं एक नंबरमध्ये इथंच जेवूया. जम्मू ढाब्याला जेवण पण एक नंबर मिळते. तर चला बघूया काय काय जेवण आहे, तुम्हाला पण दाखवतो आणि तुम्ही पण एन्जॉय करा. तर मित्रांनो, ढाब्यावरती येऊन जेवण आपण एक नंबरमध्ये निघले बघा. आता संध्याकाळचं मस्तपैकी वाजल्या 10 आणि ढाब्यावरनं 9 वाजता निघायला सोडा, आता वाजल्या 10. आता निघायला चालू केले आपण कोल्हापूर इचलकरंजीकडं.
आता आपण काय रातभर ड्रायव्हिंग करून म्हणजे लईत लई 2 ते 2:30 वाजेपर्यंत कोल्हापूरमध्ये पोहोचते. कसं आहे, संध्याकाळ जर आपण आता गाडी जरा दाबली तर चालते, 60-70नं 70-75 गेलं तरी चालते. त्यामुळं काहीच विषय नाही, आपली गाडी पोहोचते 2-2:30 वाजेपर्यंत. तर चला मित्रांनो, हे पूर्ण ब्लॉग जरा कसा वाटला मला कमेंट करून सांगा. ब्लॉगमध्ये काय काय चेंजेस केल्या ती पण मला तुम्हाला जर कळले तर सांगा, नसले तर मी सांगतो सोडा परत, त्याला काही विषय नाही. तर चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगला. सगळ्यांना शुभरात्र, गुड नाईट माझ्याकडून स्वीटमध्ये. चला.